शेलुबाजार येथील सेंट्रल बँकेच्या शाखेतून दिवसाढवळ्या रोख 75,000 रुपये चोरट्यांनी केले लंपास, चोर बँकेतील CCTV कॅमेऱ्यात कैद. प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर तालुक्यातील शेलुबाजार येथील सेंट्रल बँकेतून रोख 75,000 रुपयांची बॅग अज्ञात चोरट्याने पळविण्याची घटना दिनांक 22 मे 2024 रोजी घडली असून पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रकाश गंगाराम मुखमाले, वय 42, ग्राहक सेवक, सेंट्रल बँक, राहणार शेलुबाजार यांनी तक्रार दिली की दिनांक 22 मे 2024 रोजी तक्रारदार यांच्याकडे जमा झालेली रोख रक्कम 75,000 रुपये यांनी निळ्या रंगाच्या पाठीवर लटकवायच्या बॅगमध्ये टाकून सेंट्रल बँक शेलुबाजार येथे अंदाजे दुपारी 12 वाजताच्या दरम्यान भरण्याकरिता गेले व पैसे भरण्याची स्लिप भरत असताना तक्रारदार यांनी बॅग सेंट्रल बँकेतील बेंचखाली ठेवली. स्लिप भरून झाल्यावर तक्रारदार यांनी ठेवलेल्या बेंचखाली पैशाची बॅग पाहिली असता दिसलीच नाही. म्हणून आजूबाजूला बँकेमध्ये सर्वत्र पाहिले असताना तेव्हासुद्धा बॅग दिसून आली नाही. तेव्हा समजले की कोणीतरी अज्ञात चोरट्याने 75,000 रुपये ठेवलेली बॅग चोरून नेली आहे. अशी संपूर्ण घटना घडली आणि अशा तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा तपास शेलुबाजार येथील पोलीस प्रशासन करीत आहे. Maharashtra news 24 live करता प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
दुसऱ्या कॅमेऱ्याला.